दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. प्ले ग्रुप, नर्सरी, LKG व UKG प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक 9423152389.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक, एक झाला की दुसरा खून. नाशिक शहरात चाललंय तरी काय? खुनाची मालिका थांबणार तरी कधी? इंदिरानगर पोलीस ठाण्यातील धक्कादायक घटना. लागोपाठ खुनाच्या घटनेने नाशिक शहर हादरून गेलाय. शहरात खुनाची मालिका सुरूच असल्याने नाशिक शहरात वावरणाऱ्या नागरिकांमध्ये आता भीतीचे वातावरण दिसत आहे. शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याने या प्रकरणी संबंधित आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या घटनेमुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असल्याचे मत जनसामान्यांतून व्यक्त होत आहे. सातपूर श्रमिक नगर येथे एका तरुणाचा 5 जणांनी खून केल्याची घटना घडली होती. त्यानंतर दिनांक 13 रोजी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत एका तरुणाची धारदार शस्त्रांनी भोसकून हत्या करण्यात आली असून एक युवक गंभीर जखमी आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास पांडव लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या एका सोसायटीमध्ये राहणारे रामदास नारायण बोराडे व राजेश सुदाम बोराडे हे घरातून जेवण करून बाहेर गेले असता आपापसातील भांडणात समोरून आलेल्या टोळक्याने त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. सर्व आरोपींनी तेथून पलायन केले. यामध्ये जखमी रामदास बोराडे व राजेश बोराडे यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रामदास बोराडे यांची प्रकृती खालावल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. सदर हत्याकांड सुरूच असल्याने नागरिकांमध्ये धास्तीचे वातावरण दिसून येत आहे. शहरात दररोज हाणामारी, दुचाकी चोरी, सोनसाखळी चोरी, लुटमार यासारखे प्रकार घडत असताना अवघ्या काही तासातच दुसरी हत्या झाल्याने नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.